नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस पिकांसाठी कोणकोणत्या सेंद्रिय खतांचा वापर किती प्रमाणात करावा याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऊसाचे चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्यासाठी ऊसाला लागणारा खतांचा पुरवठा योग्य प्रमाणात व वेळेवरती करणे आवश्यक आहे. हल्ली रासायनिक खतांच्या प्रमाण वापरामुळे जमिनीची उत्पादकता, सुपीकता कमी होत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी उसाला लागणारा खतांचे व्यवस्थापन हे व्यवस्थितपणे करणे गरजेचे आहे. योग्य पद्धतीने खतांचा पुरवठा करत असताना पुढील प्रमाणे सेंद्रिय खतांचा वापर आपल्या शेतात करावा. सेंद्रिय खतांचा वापर कशा पद्धतीने करावा? जमिनीची सुपीकता ठेवण्यासाठी शेणखताचा वापर जास्त प्रमाणात करणे गरजेचे आहे. जमिनीची पूर्व मशागत करताना नांगरणीच्या नंतर व वखराच्या शेवटच्या पाळी अगोदर शेणखत हेक्टरी 30 टन शेतामध्ये एक समान मिसळून द्यावे. त्यानंतर ऊस लावण्याआधी शेणखत 10 टन व रासायनिक खतांचा पहिला डोस सरीमध्ये एक समान टाकून मातीत मिसळून घ्यावा. शेतकरी मित्रांनो, कंपोस्ट खत हे शेताबाहेर तयार केले जाते व कंपोस्ट खत पूर्णपणे तयार झाल्यानंतर त्याचा वापर हा शेतामध्ये केला जातो. कंपोस्ट खत हे टाकाऊ पदार्थ, पिकाचे अवशेष, ऊसाची पाचट, पालापाचोळा इत्यादी गोष्टींचा वापर करून तयार करावे. सर्वसाधारणपणे 4-5 महिन्यांमध्ये तयार झालेले कंपोस्ट खत हे हेक्टरी 30 टन शेवटच्या वखरणीच्या अगोदर टाकावे. शेतकरी मित्रांनो, खोडवा ऊस असतो त्याची पाचट न जाळता ही पाचटीचा कुट्टा करून तो पाला शेतात कुजवून द्यावा. हे पण एक चांगल्या प्रकारचे कंपोस्ट खत आहे. खोडवा ऊसातील पाचट कुजवण्यासाठी पाचटीवरती 40 kilo urea, single super phosphate 20 kilo याची फवारणी करावी व 5 किलो पाचट कुजवणारे जीवाणू शेणखतामध्ये मिसळून पाचटीवर ते शेणखत टाकावे आणि ऊसाला पाणी द्यावे. शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय जोर खतांचा वापर हा ऊस पिकासाठी आपण करू शकतो. जोर खतामध्ये मासळी खत, रक्ताचे खत, पेंड, मासाचे खत, हाडांचे खत याचा वापर केला जातो. याचा वापर शेतामध्ये केल्यास जास्तीत जास्त उत्पादन मिळते. पेंडींपैकी 15% अखाद्य पेंड असून 85% खाद्य पेंड आहेत. पेंडीची पावडर करून ओलसर जमिनीमध्ये ही पावडर घालावी. जोर खतामध्ये भर खतांच्या तुलनेमध्ये नत्र, स्फुरद व पालाश याचे प्रमाण अधिक असते. ऊस कारखान्यातील टाकाऊ पदार्थ म्हणजे प्रेसमड केक, ह्या प्रेसमेड केकचा उपयोग ऊसाच्या पिकासाठी आपण करू शकतो. शेतामध्ये पाण्याचा चांगला पुरवठा असल्यास 2 ते 3 वर्षातून एकदा हेक्टरी 12 ते 15 टन याप्रमाणे ओल्या प्रेसमेड केकचा वापर शेतामध्ये करावा. हिरवळीच्या खतांसाठी हिरवळीच्या पिकांचा वापर करावा. त्यामध्ये ताग, धेंचा, चवळी, ग्लिसिसिडिया इत्यादी पदार्थांचा वापर करावा. चवळीपासून 75 किलो, धेंच्यापासून 85 किलो, तागपासून 90 किलो हेक्टरी नत्र जमिनीत मिळते. हिरवळीची पिके ही 45 दिवसांनी फुलोरा अवस्थेत आल्यानंतर ही पिके जमिनीत गाडावीत. गांडूळ खत हे उत्तम प्रकारचे सेंद्रिय खत आहे. गांडूळ खतामध्ये 1 ते 2% नत्र असते, 1% स्फुरद असते व पाला 0.5% असून सूक्ष्मद्रव्ये, संप्रेरक व एक्झॅम्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात. हेक्टरी 5 टन गांडूळ खत ऊस पिकासाठी वापरावे. 5 टन गांडूळ खतामध्ये 150 किलो नत्र, 100 किलो पोटॅश व 100 किलो स्फुरद पिकाला मिळते. यासोबतच गांडूळ खतांचा वापर करताना वर्मी वॉशचा वापर सुद्धा ऊस पिकासाठी करावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तोपर्यंत धन्यवाद.